रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला खूप सुंदर अशी स्लीव डिझाईन दाखवणार आहे. बघा, हा असा बॅक नेक आहे आणि हा असा फ्रंट नेक आलेला आहे. तर रेडीमेड गळे आलेले आहेत आणि हे ब्लाऊज मी जसं आहे तसंच शिवून घेणार आहे. मात्र याची स्लीव्ज एकदम छान अशी घेणार आहे, पफ स्लीव्ज बनवणार आहे. तर ह्या ब्लाऊजची मी तुमच्यासोबत स्लीव्ज शेअर करणार आहे. तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी ब्लाऊजचा संपूर्ण बॉडी पार्ट रेडी केलेला आहे. कप्स अटॅच करत आपण फ्रंट तसंच बॅक ओपन घेतलेला आहे. बॅकला मी इथं हुक घेतलेले आहे. कापडची अशी बरोबर चार फोल्डमध्ये आपण घडी घातलेली आहे. दोन लेअर आहेत, तीन आणि चार, म्हणजेच आपण दोन स्लीव्ज कट करणार आहेत. तर तुम्हाला जेवढी काही तयार स्लीव्ज घ्यायची असेल त्यामध्ये एक इंच प्लस करत आपण इथं मार्किंग करणार. मला नऊ इंच तयार हवी तर मी दहावरती पॉईंट लावेल. तसंच इकडे देखील आपण बरोबर असा दहावरून टेप लावायचा आणि एल्बो स्लीव्ज आहे म्हणून आपण चार इंचावर उतार देणार आहेत. चारवर आपण उतार दिला आणि दहा इंच आपण उंची घेतली. त्यानंतर बाहीची घडी किती, तर माझे जे ब्लाऊज मी बनवते ते चौतीस मापासाठी आहे. तर बाहीची घडी आपण साडेआठ इंच घेणार आहेत. ठीक आहे, साडेआठ इंच. इथं दोन इंच सरळ घ्यायचं. त्यानंतर इथं देखील आपण एक इंच सरळ घेणार आहेत आणि मग असा आपण आकार देणार आहेत. ओके, अशा पद्धतीने हा झाला एकदम सुंदर असा आपला बाहीचा आकार. आता इथं आपण दंडघेराची मार्किंग करणार. दंडघेरा हे आपला साडेदहा, साडेदहाच्या निम्मे सव्वा पाच होत असतो, प्लस दोन इंच आपण शिलाई मार्जिनचे ॲड करणार. त्यासाठी आपल्याला स्लीवच्या वर किती इंच कापड घ्यायचं आहे, तर बघा चार इंच आपल्याला कापड घ्यायचं आहे, चार. तसंच इथं देखील आपण असा बरोबर तीन ते साडेतीन पर्यंत आपण असा बॉक्स बनवणार. व्यवस्थित असा आपल्याला बॉक्स तयार करायचा आहे आणि या बॉक्समधून आता आपण आकार असा देणार आहेत. अशा पद्धतीने आपला हा आकार इथं मॅच झाला. आता आपण जसा आकार दिला तशीच कटिंग करणार आहे. अशा पद्धतीने आपली इथं स्लीव्ज आपण कटिंग केलेली आहे. बघू शकता स्लीव्हचा आकार आपल्याला असा दिसतोय. आता आपण तिला तयार करणार आहे. तर बघा स्लीव्हसाठी मला कापड अस्तर थोडं कमी पडलं तर मी केवढे जॉईंट दिलेले आहेत एव असं देखील आपल्याला काम करण्याची गरज पडू शकते. तर बाहीला बघा इथं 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 असे मी तीन जोड दिलेले आहेत बरोबर, आणि ह्या बाहीला आपला एक जोड आलेला आहे. ठीक आहे, तर आता आपण हा जो काही बाहीचा कापड आहे अस्तर, हे आपण ह्या मेन कापडवरती कटिंग करणार तसंच मी त्याला सर्व बाजूंनी स्टिच करून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपण अस्तर आणि मेन कापड असं अटॅच करून आपले स्लीव्ज दोन्ही अशा तयार करून घेतलेल्या आहेत सेम पद्धतीने. परफेक्ट अशी घडी घालायची आणि सेंटरला इथं कट लावायचा आहे. असा कट लावला म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे, आता ह्या बाजूने बघा अशा प्लेट्स घ्यायच्या आहेत, एक, दोन, त्यानंतर तीन आणि चार. एक बाजूला मी ती चार प्लेट घेणार आणि एक बाजूला चार घेणार. बघा आता ह्या ज्या प्लेट्स घेतल्या आपण बरोबर सेंटरकडे इकडे ह्या दिशेला घेतलेल्या आहेत. आता इकडच्या प्लेट आपल्याला ह्या दिशेला घ्यायच्या आहेत, म्हणजे प्लेटांची जी दिशा आहे ती समोरासमोर यायला हवी. ठीक आहे, आता आपण सर्वप्रथम एक प्लेट घेणार अशा पद्धतीने, त्यानंतर दोन, तसंच आपण ही इथं तिसरी प्लेट घेणार आणि मग ही नेक्स्ट चौथी प्लेट. ओके, हवं तर तुम्ही इथं सुरुवातीला पिना लावून घ्या आणि मग स्टिचिंग करायला घ्या. जर अशा पद्धतीने आपल्या प्लेट्सवरती टीप टाकून झालेली आहे आणि बघू शकता तुम्ही स्लीव्हजला किती सुंदर असा लुक इथं मिळालेला आहे, एकदम छान असा लुक मिळाला. आता तुमच्या मनात जर काही प्रश्न आला असेल तर त्याआधीच मी तुम्हाला सांगते. आता आपलं हे जे स्लीव्हचं पार्ट आहे किती इंच आलेला आहे आणि आपण त्याला बॉडी पार्टवरती अटॅच करणार तेव्हा जर आपल्याला हे कमी जास्त पडू शकेल का, तर ते देखील मी तुम्हाला दाखवते. बाही मी तुम्हाला अटॅच करूनच दाखवते म्हणजे तुम्हाला लगेचच कळणार आहे.
तर आपण
ही बॉर्डर इथं अशी अटॅच करणार आहे. आता बघा आपण अशा पद्धतीने हे जे ब्लाऊज आहे ते तयार करून घेतलेलं आहे. इथं आपण ही स्लीव्ज लावणार आहेत. तर स्लीव्हचं बरोबर सेंटर बघा, हा जो सेंटर आहे तो सेंटर पॉईंट इथं मॅच करायचा आहे आणि आपल्याला हातानेच आपली ही जी बाही आहे ती अशी आर्महोलला अशी लावून बघायची आहे. मुंड्याचा जो पार्ट आहे तिथं, तर बघू शकता एकदम परफेक्ट अशी आपली बाही इथं आपल्याला आलेली आहे. जर का तुमची थोडी जास्त होत असेल तर तुम्ही एक प्लेट अजून घ्या आणि जर तुम्हाला कमी पडत असेल तर मग तुम्ही एक प्लेट इथून उचलून घ्यायची. ठीक आहे, आता आपण बाही अटॅच करणार.
बघू शकता किती सुंदर असा लुक आपल्या ह्या स्लीव्हजला इथं आलेला आहे. आता नेहमीप्रमाणे आपण काय करणार आहेत, ब्लाऊजची फिटिंग करणार. अशा पद्धतीने शिद्यावरून टीप टाकत पलटवत मी अल्टरची फिनिशिंगमध्ये फिटिंग करणार आहे आणि मग नंतर दाखवते ब्लाऊज कसं आपलं तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, शेवटपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आजची ही स्लीव डिझाईन तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल वर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत आणि नवीन डिझाईन.